वडूज बसस्थानकात साखर पेढे वाटून कर्मचाऱ्यांना शुभेच्छा, जागरूक ग्राहक राजा संघटनेचा स्तुत्य उपक्रम. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. वडूज येथील बसस्थानकात स्वच्छता करून रांगोळी काढून फुलापानांची तोरणे बांधून सजावट केली होती. तर वडूज रहिमतपूर मुंबई या वडूज आगाराच्या बसची प्रातिनिधिक स्वरूपात सजावट करून प्रवाशांच्या प्रवास करणाऱ्यासाठी साखर पेढे वाटून वडूज आगारातील अधिकारी व कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच येथील जागरूक ग्राहक राजा संघटनेच्या वतीने पुष्प देऊन चालक, वाहक व कर्मचाऱ्यांचा सत्कार केल्याने या दुर्लक्षित उपक्रमाचे प्रवासी वर्गातून कौतुक होत आहे. येथील बसस्थानक परिसरात लालपरीच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात आगार प्रमुख बिस्मिल्ला सय्यद, जागरूक ग्राहक राजा संघटनेचे राज्य सचिव नागनाथ स्वामी, वाहतूक निरीक्षक गणेश राऊत, वरिष्ठ लिपिक वर्षा पोरे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक निलेश माने आदींची प्रमुख उपस्थिती होती. राज्यात 1 जून 1948 रोजी पहिली बस धावली. हाच वर्धापन दिन म्हणून उत्साहात साजरा होत आहे. दैनंदिन लाखो प्रवाशांचा सुरक्षित प्रवास हेच मोठे यश आहे. तर 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग आणि शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींना अशा 30पेक्षा जास्त समाज घटकांना एसटीच्या प्रवासी सेवेमध्ये 33% पासून 100% सवलत दिली जाते, असे मत प्राध्यापक नागनाथ स्वामी यांनी व्यक्त केले. या प्रसंगी बोलताना आगार प्रमुख बिस्मिल्ला सय्यद म्हणाल्या की, गेल्या 76 वर्षात एसटी अनेक संकटावर मात करत डोंगरदऱ्यातील वाड्या वस्त्यापासून खेड्यापाड्यापर्यंत दळणवळण सेवा देत आहे. राज्यातील अनेक सण आणि उत्सवाच्या निमित्ताने नियमित फेऱ्याबरोबरच विशेष फेऱ्या सोडून एसटी प्रवाशाबरोबर भाविक प्रवाशांची सोय करते. तसेच शालेय सहली, लग्न समारंभ, विविध शासकीय महोत्सव आणि मेळावे यासाठी ही एसटी अविरत सेवा देत आहे. उपस्थितांचे स्वागत सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक शुभम रणवरे यांनी केले, तर आभार वाहतूक नियंत्रक नंदकुमार कुचेकर यांनी मानले. यावेळी कामगार विभागीय सचिव अजित पिसाळ, अध्यक्ष संतोष जाधव, सचिव नामदेव पवार आदीसह आगारातील अधिकारी, कर्मचारी, चालक, वाहक, प्रवासी, विविध संघटनाचे पदाधिकारी व पत्रकार यांची उपस्थिती होती. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, बातमी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या भागातील नवनवीन बातम्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे. धन्यवाद.
तिकडे मिळाले का? मिळाले का? आणखी घ्या. हा जरा.